दादा,
एक मिनिट.
हो, ऐका ना. हो, तो तुम्ही मुद्दा सांगा, तुमचं काम सांगा.
काम चांगले केले तर कौतुक करणं सुद्धा आपलं काम आहे.
10% जादा दराला टेंडर काढले, हे काय सांगायला लागला तुम्ही? मी पुरावे देतो, लवकर करू नका.
त्या अटीवरती तुम्ही परवाना नाकारता. अर्ज केल्यानंतर न 15 दिवसाच्या आत त्यांना परवाना द्या.
होय सर, होय.
MSCB.
Kurduwadi रोडवरती उजनी डावा कॅनल आहे का, तिथं जो नाला आहे तो नाला जसा कॉन्क्रीटचा रस्ता झाला तसा नाला दुरुस्त आहे.
झालेलं नाही असं म्हणणं आहे तुमचं. आणि त्याच्यावरती कॅनल खोदलेला आहे, पाणी कधी आलेलं नाही. तर त्या डिपार्टमेंटचे अधिकारी येते, त्याच्यानंतर तो आढावा घेऊ.
त्या अधिकाऱ्याला आमच्या ताब्यात द्या.
हा, ठीक आहे, ठीक आहे.
असं चालणार नाही हो, असं चालणार नाही. सुनील पाटील यांचं वय बघा, त्यांच्या कामाची उंची बघा.
त्याबद्दल त्यांचं कौतुक पण केलं पाहिजे. पंढरपुरातल्या यात्रा वाऱ्या संपल्यानंतर पंढरपूरचे मुख्याधिकारी जाधव साहेब आणि वाळुजकर साहेब हे स्वच्छता इतक्या टापटीपणे 2 दिवसात पंढरपूर शहर स्वच्छ करतात, त्याबद्दल त्यांचं कौतुक. आता राहिला विषय पंढरपूर विधानसभा मतदारसंघाचा.
ऐका ना दादा, 2 मिनिटं. यांचा विभाग संपला की आपण विभाग घेऊ.
एक मिनिट ऐका, एक मिनिट ऐका. हो, एक मिनिट ऐका. हो, एक मिनिट ऐका. हे बघा, एक मिनिट ऐका.
दादा,
एक मिनिट.
हो, ऐका ना. हो, एक मिनिट.
एक मिनिट ऐका. हो.
9 कोटीला 10% जादा दराला टेंडर काढले, हे काय सांगायला लागला तुम्ही? मी पुरावे देतो, लवकर करू नका.
तुम्ही माझ्याशी बोला, त्यांना बोलू नका. हा, बोला.
हो वकील साहेब.
बोला, जवळ माईक.
भाऊ, एक मिनिट, एक मिनिट.
त्यांना कशाला बोलता तुम्ही?
शिफारस इथं करा, कुणाच
तुम्ही त्यांना बोला, यांना नाही.
दादा, ऐका ना, शिवाय घेणार आपण, त्यावेळेस बोलू आपण.
ठीक आहे, चालेल, चालेल.
2 मिनिटं.
आणि एक मिनिट ऐका, आम्ही ग्रामीण भागातल्या लोकांच्या विरोधात नाही होत, आम्ही तुमच्या बरोबर.
हो दादा.
पण ऐका, त्या ज्या अधिकाऱ्यांनी काम चांगले केले त्यांना कौतुक करणं सुद्धा आपलं काम आहे.
डोक्यावर घेऊन
नाही, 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 नाही.
पाटील, एक मिनिट बसा खाली. हो, पाटील, पाटील. हो, सचिन पाटील, सचिन पाटील खाली बसा. दादा ऐका, आपण पुढे बोलू.
हो, एक मिनिट थांबा साहेब. हो, एक मिनिट थांबा. त्यांनी बोलल्यावर तुम्हाला का प्रतिक्रिया द्या. काय बोलायचं कोण?
सचिन पाटील, शांत साहेब.
त्यांनी बोलल्यावर तुमच्या प्रतिक्रिया.
हो, पाटबंधारे कॅनलच्या संदर्भात कोणाचा विषय आहे का? हा, बोला.
तसलं नाही.
एक मिनिट, हॅलो.
अध्यक्ष, एक मिनिट ऐका माझं. एक मिनिट अध्यक्ष ऐका.
ऐका, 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 असं चालणार नाही हो, असं चालणार नाही. सुनील पाटील यांचं वय बघा, त्यांच्या कामाची उंची बघा.
एक मिनिट ऐका. तुम्ही एक लक्षात घ्या.
एखादा ज्येष्ठ माणूस बोलत असताना आपण थोडं सौजन्यानं त्यांचा आदर केला पाहिजे.
एक मिनिट ऐका.
ऐका ना, तुम्ही 2 मिनिटं थांबा. चालू राहतील.
मी बोलतोय, ऐका तुम्ही. हो सचिन पाटील बसा.
सचिन
पाटील साहेब, अहो अहो ऐका ना, आम्ही परवानगी दिली ना, तुम्ही थांबा ना. पाटील साहेब
एक मिनिट ऐका, एक मिनिट ऐका.
हो पाटील साहेब मला बोला तुम्ही. पाटील साहेब, सुनील पाटील साहेब, हो सुनील पाटील साहेब माझ्याशी बोला, त्यांच्याशी बोलू नका.
तुम्ही एक मिनिट, एक मिनिट ऐका, ग्रामीण भागातले प्रश्न चालू असताना शहरातला एकही माणूस बोललेला
ऐका ना, माझ्याशी बोला, मी बोलतो तुमच्याशी.
आमचे तुम्हाला सहकार्य आहे काय?
आहे आहे, 100% आहे. ग्रामीण शहरी असा काही विषय नाही. तुम्ही माझ्याशी बोला, मी बोलतो.
आणि ऐका दुसरी गोष्ट, एक मिनिट ऐका.
प्रश्न बोला.
हो तिन्ही आमदार
हे माईक द्या भाऊंना, भाऊंना माईक द्या, भाऊंना माईक द्या, माईक द्या भाऊंकडे. दोन मिनिटं
असं नाही ना, हे चालणार नाही.
ऐका, विभाग वाईज आहे. ऐका ऐका, विभाग वाईज आहे, विभाग वाईज.
नाही नाही, विधानसभा असं नाही, या तालुक्याला 4 आमदार आहेत. ऐका, साठे
होणार नाही, होणार नाही, शांत घेऊ.
या साठे साठे या साठे ऐका, साठे या तालुक्याला 4 आमदार आहेत.
ऐका
विभागवार नाही, तालुक्याचे सगळे प्रश्न एक आहेत.
साठे साठे सरांना दुसऱ्याने बोलू नका.
कोण जरी बोलताना मध्ये कोण बोलू नका, त्याला बोलू द्या, त्यांच्यानंतर तुमची प्रतिक्रिया द्या. काय द्या बोलू नका, मध्ये कुणाचा कुणाचा प्रश्न फोडू नका.
हा बाबा सगळ्याचे विषय होणार आहे,
ग्रामीणचा चालू असताना एक जण बोललो नाही कोण. आम्ही बोललो का शहरातले कोण?
ठीक आहे का?
आम्हाला वंचित ठेवता, आम्हाला आमचे प्रश्न कधी घेणार आहे तुम्ही?
ठीक आहे, हा. आता याच्यानंतर घ्यायचंय शहरात घ्यायचं.
आमच्या शहरातले प्रश्न आणि खेड्यातले बी घ्या, परत शहरातले घ्या.
तशीच एक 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 मिनिट, एक मिनिट. आपण त्याच्यावर
माननीय मुख्यमंत्री महोदयाचं नाव घेतलं म्हणून मी बोलायला लागलो. माझ्या मतदारसंघात तर असं कुठं निदर्शनास आलेलं दिसत नाही.
आम्हाला आणि राजभाऊला नीट नाही करायचंय, तुमचं चाललंय बरं, आम्हाला नीट करायचंय. हॅलो,
पाटबंधारे विभागाचे अधिकारी आमदार साहेब स्टेजवर आहेत. उन्हाळा सुरू झाला आहे, शेतकऱ्याला पाण्याच्या मोठ्या प्रमाणात अडचणी आहेत. त्यांनी माझ्या बोलण्याचा गैरसमज करून घेतला आहे.
मुद्दा सांगा तुम्ही.
मुद्दा एकच सांगतोय.
ऐका, विषय
आमसभा आहे, पाटबंधारे अधिकारी स्टेजवर आहेत.
फक्त मुद्दा सांगा तुम्ही.
शेतकऱ्याला पाण्याची उन्हाळ्यात अडचण येते आहे. पाटबंधाऱ्याच्या विभागाच्या मुद्द्यावरच बोलू द्या.
तुम्ही मुद्दा अहो ती मी ठरवतो, तुम्ही मुद्दा सांगा, तुमचं काम सांगा.
मध्ये
अहो एक मिनिट, अहो
1 तारखेला नीरा भाटघरची बैठक आहे. नीरा भाटघरची बैठक.
मुद्दा सांगा तुमचा फक्त.
कॅनलच्या कार्यक्षेत्रात येणाऱ्या अनेक शेतकऱ्यांना पाणी मिळत नाही.
ती प्रश्न झाला की मागाशी, तो मागाशी झाला. आता मुद्दा काय सांगा.
आमचा मुद्दा एकच आहे, सगळी बंद गेट ह्यांनी चालू करून घेतली पाहिजे आणि शेतकऱ्याला मागेल तिथं पाणी मिळलं पाहिजे.
ठीक आहे, ठीक आहे.
उपविभागीय अभियंत्यांना माझी विनंती.
तुंगतचे सरपंच आहेत ना, पुढे या.
हो.
साईडला या, पुढे आहे, जरा खाली बसा रे. हा, बोला मॅडम.
तुंगतचा जो ओढा आहे त्याला गेली 10 वर्ष पाणी आलेलं नाहीये. शेतकऱ्यांनी बऱ्याच वेळा प्रयत्न केले, परंतु आणखीनही त्या ओढ्याला पाणी नाहीये. आणि दुसरी गोष्ट म्हणजे नॅशनल हायवे जो झालेला आहे आता पालखी मार्ग, तर आमच्या बस स्टँडच्या शेजारचा जो कॅनल होता इरिगेशनचा, तर त्या कॅनलचंही काम अद्याप पूर्ण झाले नाही. रोडचं काम झालेलं आहे, परंतु कॅनलचं काम पूर्ण झालेलं नाहीये.
साहेब बोला.
नाही सर, हे विषय पहिलाच आलाय माझ्या आत्ता का.
विषय साहेब तुमच्या भागातला विषय आहे.
होय.
पाणी येत नाही 10 नंबरला.
सर करून घेतो सर, मेकॅनिकल मशीन लावून वगैरे कसं देता येईल पाणी.
आणि तो जिथं आपला ओव्हरब्रिज अंडरपास झालाय त्या अंडरपासच्या बाजूला ब्रिज आहे, तो कॅनल आहे, त्या कॅनलचं काम करून द्यायचंय.
हा. करून घेतो करून.
सार्वजनिक विनंती आहे, आता जर पाणी प्रश्नावर विषय चाललाय तर शेतकऱ्यांना नदीला पाणी येतंय, पण ज्या शेतकऱ्यांना पाईपलाईन करावी लागते त्या शेतकऱ्यांना नदीवरून पाईपलाईन करण्यासाठी तुम्ही हा विषय, माझं म्हणणं आहे प्रोसिडिंगला घ्या की उचल परवाना देण्यासाठी आणि महापारेषणचा विद्युत परवाना देण्यासाठी अधिकारी जाणीवपूर्वक 5-5 वर्ष त्या फायली त्या ऑफिसला पडू नये. बाबासाहेब समाधान दादा, राजाभाऊ, माझी तिन्ही आमदारांना विनंती आहे, शेतकऱ्यांच्या पाणी परवान्यावरती हा विषय अतिशय गहन आहे.
ऐका की दादा, हा विषय लक्षात आला. पाणी परवाना देतो का आपण?
जाणीवपूर्वक त्यांना मंत्रालयापर्यंत खेटे घालण्याची अधिकारी काम
ऐका ना, ऐका ना, उत्तर देऊ द्या त्यांना, उत्तर द्या.
सर पाणी परवाने आपण हे देतो समजा, त्याला मागणी करतात ते.
काय प्रोसेस आहे सांगा. चला प्रोसेस सांगा ना.
तेच
मागणी तुम्हाला केल्यानंतर किती दिवसात प्रोसेस होणार?
एक 10 ते 15 दिवसात प्रोसेस होऊन जात आहे. नंतर मग डीपी क्षेत्र शिल्लक पाहिजे सर त्याच्यावर.
मलकापुरे सरकारचं, ऐका मलकापुरे, सरकारचं ऐका ऐका, सरकारचं धोरण आहे, ऐका, मागल त्याला पाणी, मागल त्याला वीज.
संदीप दादा
जर सरकार एकीकडे हे धोरण सांगत असेल तर कोणत्या अटीवरती तुम्ही परवाना नाकारता? अर्ज केल्यानंतर 15 दिवसाच्या आत त्यांना परवाना द्या.
होय सर, होय.
ही प्रोसेस आम्हाला अपेक्षित आहे साहेब.
एमएससीबीच्या अधिकाऱ्यांनाही सूचना करतो, अध्यक्षांच्या उपस्थित समाधान दादा, आपण सिनियर आमदार आहात. अर्ज केल्यानंतर 15 दिवसात कागदाची पूर्तता करून त्या शेतकऱ्यांना परवाना द्या.
हॅलो,
होय.
आणि एमएससीबी ला विनंती आहे अधिकाऱ्यांना इथल्या की त्या शेतकऱ्यांना शेतकऱ्यांच्या मागणीनुसार तात्काळ वीज कनेक्शन द्या.
एमएससीबीचा आमदार साहेब कोण आले का विचारा, एमएससीबीचं कोण आले का विचारा, एमएससीबीचं कोण आले का विचारा.
आहे ते एमएससीबीचा आढावा घेताना एमएससीबी माग घ्या.
कुर्डवाडी रोडवरती उजनी डावा कॅनल आहे का, तो जो नाला आहे तो नाला जसा कॉन्क्रीटचा रस्ता झाला तसा नाला दुरुस्त आहे आजपर्यंत तिथं.
हा नाला सर
नाही नाही, इतके लोक तिथं म्हणजे अक्षरशः जीवितहानी झालेली आहे.
नाही नाही, एक आहे, ऐका ऐका ऐका,
कमीत कमी 7 लोक मयत झाले तिथं, तरी तो अजून तसाच आहे.
हो
आपण थोडासा सुरुवातीला प्रयत्न केला त्यावेळेस थोडासा दुरुस्त झालेला आहे.
एमएस ऐका, ऐका, MSRDC तो विषय आहे, यांच्याकडे विषय नाही. यांची परवानगी मिळायची होती, मिळाली आहे. MSRDC आता त्याचं प्लॅनिंग करून या 10 दिवसात चालू करते. हॅलो,
पाटबंधारे खात्यानं ॲक्वायर केल्या त्या तिथं शेतकऱ्यांची शेतकऱ्यांसंग भांडणं लावली होती. त्या जमिनीवर चिलार उगवले. दुसरा शेतकरी म्हणतो, मी त्या कॅनलच्या बांधावर जातो, तो रस्ता सरकारी आहे. सरकार म्हणतोय तो आमचा काही संबंध नाही. त्या एक तर कॅनल चालू करण्यात यावा, शेतकऱ्यांना रस्ता करून देण्यात यावा, अन्यथा त्या कॅनलमध्ये पाणी सोडण्यात यावं, नाही तर ते बंद करावं. तुम्ही दोन शेतकऱ्याला पैसे देता, तिसरा शेतकरी वगळता.
व्यतिरिक्त हो.
भावा भावाची भांडणं लावता. अशामध्ये घराघरात भांडण लागले, लोक बिनकामाची एकमेकासंग शत्रुत्व गेल्यानं केवळ एका कॅनलसाठी. तर तो कॅनलचा प्रश्न आत्ता मिटवायचा.
ताई, ताई, आता
कुठला कुठला प्रश्न म्हणजे एवढं लांब लचक सांगितल्यावर कसं कळायचं आम्हाला? काय 25, ऐक ऐक ऐक.
एक मिनिट.
अजून माझं नाही.
तुम्हाला सगळ्यात शेवट वित्रिका क्रमांक 25चा जो विषय आहे, हा आज विषय आहे का दुसरा आहे?
कॅनल ऐका. हा, तोच आहे.
मग वित्रिका क्रमांक 25चा ऍक्विजिशन झालेलं नाही असं म्हणणं आहे तुमचं. आणि त्याच्यावरती कॅनल खोदलेला आहे, पाणी कधी आलेलं नाही. तर त्या डिपार्टमेंटचे अधिकारी येते, त्याच्यानंतर तो आढावा घेऊ.
त्या अधिकाऱ्याला आमच्या ताब्यात द्या.
हा, ठीक आहे, ठीक आहे.